नमस्कार, मी Rahul Kulkarni. मी ह्या तृणयंत्राची बातमी आज सकाळी ॲग्रोवनमध्ये वाचली, क्युरियासिटी मला जागवली. महाग आहे थोडं, दहा लाख रुपये किमतीचं वगैरे आहे. हळूहळू त्याची प्रोडक्टिव्हिटी, त्याचं प्रोडक्शन वाढलं कमी होईल. दोन अभियंत्यांनी मिळून पुण्यात एक कंपनी केली आहे आणि त्यांनी ते बनवलं आहे. त्यांचे डेमोचे व्हिडिओ आपण वापरू याच्यामध्ये. पण दहा लाखाचं परवडणार नाही ना.
सर, तुम्ही फक्त किमतीकडे बघताय, त्याच्यापासून होणाऱ्या फायद्यांकडे कधी बघितलं तर तुम्ही स्वतः म्हणाल की हे खूप स्वस्त मशीन आहे.
हो बरोबर, मजूर मजूर नाहीत मिळत. हम्म.
सगळ्यात महत्त्वाचा एक फायदा म्हणजे याचा असा आहे की ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे पेस्टिसाइड्स किंवा केमिकल्सचा वापर होत नाही.
हम्म. बरोबर.
त्यामुळे जमिनीची जी धूप होत होते किंवा जमिनीवरती जो खराबी होते जमिनीची, ती कुठल्याही प्रकारची याच्यामध्ये होत नाही.
थोडंसं पलीकडे सरका. हां, पुढे या. हम्म. हम्म.
दुसरा महत्त्वाचा याच्यामध्ये फॅक्टर असा आहे की याच्यामध्ये ट्रॅक्टर आणि बाकीच्या गोष्टी वापरून आपण ज्या जे कार्बन कंटेंट क्रिएट करत असतो, हा कम्प्लिटली इलेक्ट्रिसिटीवरती चालणारा रोबो असल्यामुळे तो एक महत्त्वाचा कार्बन क्रेडिटचा फायदा याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे.
हम्म.
हे दोन झाले नेचरशी रिलेटेड. माणसांशी रिलेटेड किंवा फार्मरशी रिलेटेड जो सगळ्यात मोठा बेनिफिट आहे तो असा की शेतकऱ्यांना आजकाल मजूर मिळत नाही.
हम्म.
ही तुम्ही जर का बघितलं असाल तर बहुतेक सगळ्या लोकांची एक तक्रार आहे की आम्हाला मजूर मिळत नाही.
बरोबर. हम्म, हम्म.
एक श एकर शेत खुरपणी कधी करायची असेल तर साधारणपणे चार हजार रुपयाचा खर्च येतो कमीत कमी. आणि शेत आणि शेतकऱ्याला या दिव्यातून जाण्यासाठी साधारणपणे वर्षातून चार वेळा तो या खुरपणीच्या दिव्यातून जात असतो.
तुम्ही बोलत बोलत असं याल इकडे. हां. हम्म. हम्म.
साधारणपणे सोळा हजार ते वीस हजार रुपये त्याला फक्त खुरपणीवर खर्च करावा लागतो एका एकरासाठी.
हम्म, हम्म. या पुढं. हां,
तर जेव्हा आम्ही ह्या प्रकारचं सोल्युशन याच्यासाठी त्यांना तयार करून दिलेलं आहे, हे लेझर तंत्रज्ञानावर आधारित आहे.
हा आर अँड डी किती दिवस चालला आहे संशोधन?
हे आमचं तसं कधी बघितलं तर अश्मन टेक्निकल्स ही रोबोटिक्समध्ये मागच्या दहा वर्षांपासून काम करते आणि याच्यावरती आम्ही मागच्या सहा महिन्यांपेक्षा जास्त वेळ काम केलेलं आहे.
पुढे या. फाईन. ओके.
जेव्हा आम्हाला के व्ही केच्या लोकांनी ही अशा प्रकारची गरज आहे हे अधोरेखित करून दिलं,
अच्छा, के व्ही केने तुम्हाला आयडिया दिली, कॉन्सेप्ट नोट त्यांची आहे.
के व्ही केने आम्हाला हे अधोरेखित करून दिलं, कारण आम्ही स्वतः शेतकऱ्यांच्या घरातले असल्यामुळे ही समस्या आम्हाला माहिती आहे.
ओके. हम्म. होय होय होय, पत्रकार. हे बघा, हे जे प्रश्न यांना विचारा.
हा, तुमचे जे आहे का तुमचं म्हणजे दिवसातून एक वेळेस तरी माझी.
बरं, आभारी आहे मी तुमचा. ह्यांचे प्रश्न विचारावा का ही आपल्याला मजूर मिळत नाही, मी बी शेतकरीच आहे, मजूर मिळत नाही तर या साहेबांनी हे लेझरचं तयार केलंय. हो. हां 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 बोला बोला.
तर
हां,
हां,
तण कसं जाळते सांगा साहेब आता. तण कसं.
याच्यामध्ये
हां, नमस्कार, कसं आहे?
हे जे आहे का हे सर सगळंच हे करणार आहेत.
थांबा थांबा आता. हां, तुम्ही विचारा, विचारलं या
महत्वाचं हेच आहे तर
हां याच्यामध्ये
पुढे. तण कसं जाळतंय?
भाऊ इकडे या.
हां, let's let हे.
ब्ल्यू लेझर टेक्नॉलॉजीचा आम्ही वापर केलेला आहे आणि मशीन लर्निंग नाही आता सध्या नाही करताना, कारण बॅटरी डिस्चार्ज झालेली आहे.
हां, इथे ब्ल्यू लेझर ऑन करता येईल just for the sake of demo. Okay, fine. Okay, तर लेझर टेक्नॉलॉजी आहे त्यामुळं.
तर लेझर टेक्नॉलॉजी आहे आणि लेझरमध्ये सुद्धा आम्ही ब्लू रे ही टेक्नॉलॉजी याच्यामध्ये यूज केलेली आहे. ती साधारणपणे इंडस्ट्रीयल ॲप्लिकेशनसाठी वापरली जाणारी आहे आणि याच्याबरोबर आम्ही मशीन लर्निंग या तंत्रज्ञानाचा वापर केला आहे.
ओके
साधारणपणे आम्हाला जी माहिती मिळाली आहे त्याप्रमाणे सोळा वेगवेगळ्या प्रकारचे तण महाराष्ट्रामध्ये आढळतात.
ओके,
त्या सोळा वेगवेगळ्या प्रकारच्या तणांचे कमीत कमी पन्नास हजार साठ हजार वेगवेगळ्या अँगलमध्ये वेगवेगळ्या वेळेला आणि दिवसाच्या आणि त्या याच्या लाईफ सायकलप्रमाणे, तणाच्या लाईफ सायकलप्रमाणे साधारणपणे पन्नास ते साठ हजार फोटोग्राफ्स आम्ही काढून याला ट्रेन केलेलं आहे.
थोडं बघा. हम्म. हम्म, पुढे या. हे दाखव, हे यंत्र. हां. हम्म. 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 ठीक. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा इथं वापर आहे आणि त्या मशीन लर्निंगचा वापर आहे, त्यामुळे त्यात तुम्हाला बऱ्याच गोष्टी कळतील.
मशीन लर्निंग सर,
टेक्निकल डिटेल्स मी सांगतो, मग शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊ. कॅमेरा संपूर्ण शेताचं स्कॅनिंग करणार आहे. एम एल एल वरती आधारित, लँग्वेजवरती आधारित स्मार्ट प्रणाली तण ओळखतो. लेझरद्वारे केवळ तण नष्ट केलं जातं. यंत्र स्वयंचलितपणे पुढं सरकतं, रिमोटद्वारे सहज नियंत्रण आहे. याची याची लांबी रुंदी आहे अठराशे तीस बाय पंधराशे बाय तेराशे चाळीस. याची स्पीड आहे तीन किलोमीटर प्रति तास ते पंधरा किलोमीटर प्रति तास, चांगल्याच गतीने वाहत होते. शेतात ते एका चार्जरवरती सुमारे सहा तास लागतं. ड्राईव्ह सिस्टम्स फोर व्हील आहे, म्हणजे चारही चाकं एकाच वेळेला चार्ज होतात. चार्जिंगसाठी ए सी पुरवठा सहा ते आठ तास. बॅटरी क्षमता आहे तीनशे अँपियर. बा भार म्हणजे पेलोड जो आहे तो भार वाहून नेण्याची क्षमता दीडशे किलो आहे. लेझरचा प्रकार आहे ब्ल्यू फायबर लेझर, कारण लेझर म्हटलं की आपल्या मनात खूप सारे प्रश्न येतात. आणि लेझर क्षमता ऐंशी वॅट पर्यंत. एक गोष्ट नाही आहे ती म्हणजे खर्च किती होतो एकदा तुम्हाला?
किंमत काय होईल याची?
किंमत दहा लाख रुपये आहे.
दहा लाख रुपये किंमत.
हे ॲडजस्टेबल आहे का? म्हणजे याची विड्थ विड्थ वगैरे ॲडजस्ट करता येते याची?
हां, विड्थ वगैरे ॲडजस्ट करता येतं सगळं.
याची विड्थ ॲडजस्ट करता येते.
असं फिरवा जरा आपला काय.
साधारणपणे दीड फूट उंचीपर्यंत असेल तुमचं पीक, पीक कुठल्याही प्रकारचं असलं तरी आपण गव्हातून जसे खडे निवडून घेतो तशा प्रकारे हे कुठल्याही प्रकारचे तुमचं पीक असेल ते पिकामधलं तण ओळखतं आणि त्या ठिकाणी ब्ल्यू लेझर मारतं.
हम्म. हम्म. ते असं ते फाईन. एकच मिनिट थांबा थांबा. काय आहे की हे काही कंपनीचं प्रमोशन नाही आहे, पण ह्याची काळाची गरज आहे बरं का. ह्याच्याशिवाय तुम्हाला आता होय का मिळतेत मजूर?
अडचण आहे फार मोठी.
किती आहे बाईला रोजगाराचा?
साडेतीनशे, चारशे.
चार.
चारशे रुपये.
किती वाजता येते मजूर?
अकरा वाजता येते आणि पाच वाजता जायचे.
बारा, अकरा.
जायचं किती वाजता?
त्यातला अर्धा किती आहेत ते बाकी त्यातला अर्धा अर्धा वेळ फोनवर फोनवर असते अर्धा वेळ त्यात.
मध्ये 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 तासाभराचा ब्रेक, दीड तासाचा ब्रेक. त्यामुळे ही काळाची गरज आहे, ते समजून घेतलं पाहिजे. हळूहळू याला सबसिडी येईल, काही गोष्टी होतील. How accurate हे किती ॲक्युरेट आहे?
ब्याण्णव टक्क्यापर्यंत हे ॲक्युरेट आहे.
शंभर गवताच्या कांड्या असल्या तर ब्याण्णव जाळून टाक.
ब्याण्णव जाळणार अठरा ते फक्त फुकून सुटून
हा, अठरा पुन्हा आपण गडी लावायचं आणि काढून.
नाही, ते त्याच्यामध्ये सुद्धा सांगतो,
आहे ना, आहे ना, आहे ना.
हां, या पुढं.
जे आठ पर्सेंट जे राहतं आहे ते एखाद्या वेळेला खूप पीक आणि तण हे सिमिलर असतं. जसं काही गवताचे प्रकार जे आहेत ते गव्हासारखे दिसतात, काही गवताचे प्रकार जे आहेत ते ऊसासारखे दिसतात.
या पुढं. हां,
त्यामुळे फर्स्ट गोमध्ये त्या गोष्टी तुमच्या याच्यातून बाहेर पडतील आणि दुसऱ्या याच्यामध्ये पुन्हा ते तुम्हाला सापडू शकतील.
फाईन.
पण एका गोमध्ये सर अनइवन शेत असेल तरी ते त्याप्रमाणे त्याच्यामध्ये चालतं, त्याला आम्ही ती ॲडजस्टमेंट करून दिलेली आहे.
शेत अनइवन आहे, अशा वेळेला काय परिस्थिती होईल? ॲडजस्टमेंट करेल. जरा टायर स्पेसिफिकेशन, मटेरियल स्पेसिफिकेशन सांगा जे तांत्रिक ऑटोमोबाईल.
सो याच्यामध्ये आम्ही जे ट्रॅक्टरमध्ये चालणारे टायर आहेत अठरा इंचाचे, ते टायर याच्यामध्ये वापरलेले आहे.
हां,
चारही चाकांना आम्ही मोटर्स बसवलेले आहे.
फाईन.
आमची सिक्स पॉईंट फाईव्ह किलोवॅटची मोटर आहे आणि चारही व्हील्स हे एकाच वेळेला ड्राईव्ह होतात.
ह्याही बाजूने या तुम्ही अभिजित. हां.
म्हणजे जेव्हा चिखल असेल, पाणी असेल, टायर अर्ध बुडेल अशी परिस्थिती असेल तरीसुद्धा फोर व्हील ड्राईव्हमुळे हे चालू शकतं.
हम्म. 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 ओके. आणि ऑपरेटरला काही तंत्रज्ञान त्यांनी काय करायचं आहे?
ऑपरेटरला अतिशय सोपं आहे. लहान मुलं, हे रिमोट आहे, लहान मुलं गेम खेळण्यासाठी जे वापरतात.
हे रिमोट आहे. हां, हा रिमोट आहे बघा अभिजित, दाखवा पुढे येऊन. हां, हा असा रिमोट आहे. हां,
तर हा रिमोट आहे, याच्यावरती दोन बटणं, एक हे बटन दाबायचं, पुढे सरकवायचं, मागे सरकवायचं आणि या जागेवर तीनशे साठ अंशात गोल फिरतं.
ग्रेट. म्हणजे ते जागेवरतीच टर्न करेल, हां, रोट रोटेट सारखं होऊन जाईल.
हेच पूर्ण जागेवरती पूर्ण तीनशे साठ अंशात गोल फिरतं.
पण मला एक मला विचारायचं की समजा हे तुम्ही तणनाशकाचं आहे, वर्ण मारणार, खाली मुळ्याला काय होणार त्या तणनाशकात?
हां, विचारा.
मुळाला याचा कुठलाही परिणाम नाही. जेव्हा तुमचं तण
मुळं जळले तरच तण जाळणार.
त्यांचं म्हणणं मूळ जळायला पाहिजे ना.
नाही,
मूळ तण
हां,
जमिनीच्या वर जो आलेला भाग आहे त्याच्या तणाच्या बुडाशी तो लेझर मारणार आणि त्या ठिकाणी ते तण जळणार. त्याच्या शेजारी
नाही, मग बोर्ड जळणार का तण जळणार?
नाही नाही बोट जळणार का ते?
तणाच्या बुडाशी ते लेझर मारून तिथून ते फक्त जाणार, जमिनीच्या खाली हे काहीही करणार नाही.
नाही, त्यांना काय म्हणायचं, तुम्ही जे म्हणता ते दोन्हीचं उत्तर एकच आहे.
हां, एकच आहे. हां, सळ जळणार,
तण जळणारच आहे. तुमचं म्हणणं बुडापासून जळतं का नाही, पुन्हा फुटवा फुटायचा, असं तर नाही होणार.
कोण फोटो फुटायचा असं माझं.
ज्या ठिकाणी ते लेझर पडतो त्या ठिकाणी पुन्हा अंकुर येत नाही, शेजारी त्याच्या अंकुर येतो.
हां, मिळालं उत्तर.
हां, मग बरोबर आहे.
किंमत थोडी जास्त आहे, आता बघूया.
जास्त आहे,
आपण सांगितलं बरं. ऑपरेटर जो आहे तो सामान्य शेतकरी बनू शकतो का?
परवडत नाही सामान्य शेतकरी.
नाही नाही, हे काय बनवू शकतो.
हे बघा, हे बटन दाबायचं, पुढे सरकवायचं, मागे सरकवायचं,
हां,
मागं घ्यायचं
गोल फिरवायचं. बघा करून
घ्या आता डेमो करून. काय ह्याची गरज असल्यामुळे मी जरा
हे घ्या, दा दाबा बटन, हे लग बी बी रंगाचं, हे गोल फिरेल, पुढे सरकेल, मागे सरकेल.
बरोबर आहे.
झाले, ट्रेंड आहे.
आता एक किंवा ओके फाईन, याचा डेमो म्हणून मागं पुढं तर करून बघू आपण.
नाही, आता हे पूर्ण बॅटरी
पूर्ण बॅटरी डाऊन आहे.
चालू नाही का?
डिस्चार्ज आहे, त्यामुळे हे आम्ही दाखवू शकत नाही सध्या मागे पुढे सरकवण्यासाठी.
ओके फाईन, ओके
दुसरा याचा एक ॲडव्हान्टेज असा आहे, पीक जेव्हा तुमचं दीड फुटापर्यंत आहे तेव्हा याला पिकावरून चालवायचं. नंतर ह्याचा हा वरचा जो भाग आहे हा काढता येतो, याच्या चारी बाजूला बोल्ट दिलेले आहे, ते सोडायचे आणि याला मध्ये आणता येतं.
ओके.
दीड फुटापासून साडेपाच सहा फुटापर्यंत
सरीच्या आतमध्ये घाल.
ऊसाच्या सरीमध्ये
सरीमधून चालवायचं.
किती फुटांच्या पिकापर्यंत करू शकतो?
दीड फुटाच्या पिकापर्यंत वरून जाणार, त्याच्यानंतर सरीमधून चालताना पिकाच्या उंचीचा काहीही प्रश्न येत नाही.
समज काही प्रश्न? अंतर किती?
असं दीड फुटापासून सहा फुटापर्यंत लहान मोठं करता येतं. आणि राहता राहिला प्रश्न तुमच्या पैशांचा, हे झालं फक्त तणनाशक. याच्यामधला भाग जर का आपण काढला, याच्याबरोबर आम्ही तीन अटॅचमेंट देतोय.
हम्म
एक जी आहे ती तुमची लेझरसाठीची आहे, जी आपण लेझरने तण जाळतो.
हम्म असं या अभिजित. हां या, काय फरक?
दुसरी अटॅचमेंट याच्यामध्ये जी आहे ती असणार आहे माती लावण्यासाठी, ज्याला भर लावण्याचा प्रकार म्हणतात ती.
हां हम्म.
तिसरं याच्याबरोबर तुम्ही खत द्यायचं ते.
बाबा जरा असं सरका अभिजित, थोडं मागे जा, तिकडनं पण दिसू द्या.
आणि चौथा जो प्रकार आहे,
सरका जरा बाबा. हा,
हो, आणि चौथा जो प्रकार आहे तो म्हणजे पेरणी करण्यासाठी.
चार इन्स्ट्रुमेंट देतो आपण.
चार याच्यामध्ये अटॅचमेंट आम्ही देणार.
मी असं बाहेर दिलं चालेल ना? हां.
हो बिलकुल बिलकुल.
पेरणीला स्वतंत्र हे आहे का इन्स्ट्रुमेंट?
अच्छा, ह्याचा वजन किती आहे?
याचा सेल्फ वेट दीडशे किलो आहे आणि हे पंधराशे किलोपर्यंत वाहून नेऊ शकतं.
आणि वाहतूक करायची असेल याची एका शेतातून दुसरीकडे तर काय करायचं?
एकदा तुम्ही याला रिमोटने नेऊ शकता किंवा तुम्ही ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये बसून नेऊ शकता किंवा टेम्पोमध्ये नेऊ शकता.
हां, ओके. नाही
पेरायचे वेगवेगळे साधन आहेत का ह्यातच आहे?
याच्यामध्येच तुम्हाला अटॅचमेंट मिळेल, मधली काढायची, पेरणी करण्यासाठीची अटॅचमेंट लावायची, ती तुम्हाला दहा लाखाच्या याच्यामध्येच येणार.
पेरायची पण चालायला की थोडं बघायचं का ढकलून?
हा हे काय हे काय असं ढकलून जाते की
हा बघा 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 बघा.
याला सबसिडी आहे काय?
अंगा असं महत्वाचा प्रश्न विचारला
सबसिडीसाठी सबसिडीसाठी आणि लोनसाठी आम्ही अजून कोणाबरोबरही बोलणी केलेली नाही.
आहे. आता हे जाईल सरकारकडं, मग ते विद्यापीठ त्याला बघतंय, मग ते विद्यापीठ झालं, वरी गव्हर्नमेंटची सरकारची एक एजन्सी असते, ती बघून त्याला मान्यता देते. आता हे डेमो पीस आहे, पण ही तुम्हाला का दाखवली, कारण ती गरज आहे आता आपल्या सगळ्या.
नाही, ते पाहिलं मी याच्यावर पाहिलं ना.
ॲग्रोवनला
हा हा याच्यावर पाहिलं, मोबाईलवरच पाहिलं ते.
मोबाईलवर बघून आलो काही बघ.
हा, आणि निमगाव बीडमध्ये शिरूर तालुका.
कुठलं गाव आहे तुमचं? बरं
पण तुमच्या बातम्या शंभर टक्के माझ्याकडून दहा तरी रोज माझ्या डोळ्यातून जातात.
बरं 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 आभारी आहे तुमचा. Thank you, thank you so much, thank you.
आम्ही पण ह्यूज फॅन आहे सर तुमचे.
Sir, तुमचा number
So
खूप छान वाटलं
पाहिजे होता.
तो देतो मी.
मला भेटून.
हे अशा पद्धतीचं जे इन्व्हेन्शन आहे ना, ते गरजेचं का आहे? जसं ए आयमध्ये मी तीन वर्षापूर्वी ए आयची टेक्नॉलॉजी सांगितली आणि सत्या नडेलापर्यंत ते सगळं प्रकरण गेलं. नाईस. आणि आताही आम्ही सगळ्याच म्हणजे जगभरातल्या सगळ्या ए I technology तुम्हाला दाखवतच आहोत, अगदी ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीपासून. मला असं वाटतं की याच्यात खूप मॉडिफिकेशन होतील, लोकांचे सल्ले येतील, आले असतील ना लोकांनी हे करा, काय लोकांचं काय मत आलं
हो, आले आले. एक महत्त्वाचं याच्यामध्ये जी अडचण आहे ती म्हणजे बेडवरचं जात नाही.
फीडबॅक?
जेव्हा वरम लावलेला असतो असा त्याच्यावरचं जात नाही.
हां
तो प्रॉब्लेम आम्ही सॉल्व्ह करू शकतो, पण त्याचो कर न करण्यामागचं कारण असं आहे की लेझर जो आहे तो माणसाला आणि जनावरांना पण हार्मफुल असतो. त्याचं जळालं कधी तर ते लवकर भरून निघत नाही. हा जेव्हा बाहेर येणार लेझर अँगलमध्ये आपण मारणार त्यावेळेला एखादा माणूस त्याच्यामध्ये येऊ शकतो, म्हणून आम्ही याला फक्त नव्वद डिग्रीमध्ये ठेवलं आहे.
ओके, थोडा मागे, ठीक आहे.
आणि एवढी मोठी कॅनोपी बनवण्यामागचं कारणही तेच आहे.
हा एक फीडबॅक.
याचा मेंटेनन्स याचा मेंटेनन्सचा विषय कसा आहे याचा?
सेकंड काय? हां, मेंटेनन्स.
मेंटेनन्स म्हणजे पाच वर्षाची बॅटरीची गॅरंटी वॉरंटी आहे, लेझरची आहे, रोज चार्ज करायचा आणि चालवायचं.
ओके,
त्याला पेटंट वगैरे घेतलंय?
आणि याचे सेन्सर
पेटंट आहे आपलं?
हां,
सेन्सर किती आहे त्याला?
चालू आहे, प्रोसेस चालू आहे.
सेन्सर किती आहेत हा प्रश्न आला.
बरं का सर, सेन्सर किती आहेत?
सेन्सर किती? थोडं या पुढं.
कॅमेरा आहे <clears throat> आणि लेझर, बाकी काहीही वेगळं नाही.
ओके,
असं आहे का? जर ह्याचं मटेरियल घ्यायचं म्हणलं तर परत ना अवेलेबल कसं होईल?
पुढं हवे.
आम्ही ही पूर्णपणे भारतीय बनावटीची पुण्यामध्ये बनवलेली वस्तू आहे. आम्ही स्वतः इंजिनियर्स आहोत ज्यांनी हे पूर्णपणे स्क्रॅचपासून बनवलेलं आहे, कुठल्याही परकीय मदतीशिवाय सगळी होमग्रोन टेक्नॉलॉजी आहे.
आपल्या इथेच बनलेले आहे. हां, अजून
ह्याचं अं, जी काही अं, आपली वॉरंटी गॅरंटी जी देत आहे त्याच्यामध्ये याचं मटेरियल मिळेल का ते विदाऊट पैसे, म्हणजे जास्त पैसे?
ठीक आहे,
बॅटरी पाच वर्षानंतर कधी घ्यायची झाली तर एक दीड लाखापर्यंत बॅटरी येते आणि लेझर येतो पन्नास साठ हजारापर्यंत.
ठीक आहे, ओके फाईन. आणखी काय फीडबॅक आला तुम्हाला?
मेजर हाच फीडबॅक आला आहे की जो वर्मावरचं जे आहे ते तुम्हाला काढता येईल का.
ओके, थांबा थांबा साहेब, तुमचा नंबर सांगा कोणाचा तरी, contact number.
Nine eight double two double three zero six nine three ह्या नंबरवर बोलता येईल.
फाईन, आता तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा. असं आहे, ऑटोमोबाईल आणि ॲग्रिकल्चर हे दोनच क्षेत्र अशी बाकी होती की जिथं खरं तर मोठ्या इन्व्हेन्शनला संधी होती, ती आता हळूहळू सुरू झाली आहे. प्रोडक्टिव्हिटी निश्चित वाढणार आहे. भावाबद्दल लोक म्हणतात की आता इतकं सगळं उत्पादन आम्ही घेऊ, भावाचं काय करायचं? पलीकडे ते शेण काढणारं पण बीडच्याच एका शेतकऱ्याने तयार केलं होतं ते यंत्र, पलीकडे आता ते बऱ्यापैकी लोकांना माहिती आहे का? जा नाही अजून माहिती झालं.
नाही, ते जे शे आहे यंत्र ते कम्प्लिटली ॲटॉनॉमस आहे.
त्या शेण काढणारा.
शेण काढणार बघू जरा घेता ते तरी घेता येईल का आपल्याला?
ऑटोनॉमसचा अर्थ असा आहे, नाही त्याची पण तोच विषय आहे.
बॅटरी
ऑटोनॉमसचा अर्थ असा आहे की तुम्ही त्याला गोठ्यामध्ये सोडून द्या, तो स्वतः गोठ्याचा आराखडा तयार करतो आणि स्वतः शॉर्टेस्ट वे शोधून
ते दाखवा शेण काढणारा ॲटोनॉमस पलीकडच्या बाजूला आहे, घेऊन जा. अरे पुढं बघा, पुढं बघा. हां हम्म.
आणि ते स्वतः स्वतःचा शॉर्टेस्ट पाथ शोधतं आणि तो पाथ शोधून तो त्याप्रमाणे शेण काढायला सुरुवात
हम्म.
सर, तुमचा नंबर पाहिजे.
करतो.
देतो देतो. ॲटोनॉमस आहे. पूर्वी जे बीडच्या एका शेतकऱ्याने केलं होतं त्याची वीस हजार रुपये किंमत होती, ह्याची थोडी जास्त असणार आहे. याची काय किंमत आहे?
हो, हे आहे आमचं सुरू. सुरू म्हणजे शेण उचलणारं रोबोटिक युनिट.
तिकडं मागं आपला कॅमेरा. हां
हे किती किलो पर्यंत
याचं नावच हे आहे शेण उचलणारं रोबोटिक युनिट. याच्यामध्ये ॲडव्हान्टेज असं आहे, हे कम्प्लिटली ॲटॉनॉमस आहे.
हम्म.
हे तुम्ही तुमच्या गोठ्यामध्ये सोडलं तर तो गोठ्यामध्ये नेऊन ठेवल्यानंतर स्वतः गोठा पूर्ण स्कॅन करेल, त्याचा आराखडा बनवेल.
हम्म. स्वतः स्कॅन करेल.
आराखडा बनवल्यानंतर जो शॉर्टेस्ट वे आहे त्याने बघायला सुरुवात करेल.
ओके.
हे त्याला किती वेळ घेणार आराखडा बघा.
आणि टेक्निकल स्पेसिफिकेशन्स काय आहे त्याचे?
टेक्निकल स्पेसिफिकेशन्समध्ये सर हे एकदा चार्ज केल्यानंतर साधारणपणे आठ ते दहा तासाचं वर्किंग आहे.
हम्म. हम्म.
दीडशे किलोपर्यंत शेण भरून नेण्याची क्षमता आहे.
इकडच्या बाजूला आहे अभिजित. हां
आणि जेव्हा हे शेण भरून जात होईल त्याच्यानंतर तो त्या ठिकाणाहून योग्य ठिकाणी जाईल, जिथे तुम्ही ऑलरेडी सांगितलं असेल तिथे शेण रिकामं करेल आणि पुन्हा मूळ ठिकाणी येऊन त्या ठिकाणाहून ते पुन्हा चालायला सुरुवात करेल.
हम्म. हम्म. ओके, ते डिस्पोज ऑफ करेल तो. हम्म. मोबाईलवर ऑपरेट होईल.
मोबाईलवरती पण ऑपरेट होतो किंवा याच्यामध्ये कुठल्याही याची गरज नाही आहे. तुम्ही याला टायमिंग सेट करायचं, इथे स्क्रीन असते, तुम्ही याला टायमिंग सेट करायचं, दिवस रात्र चोवीस तास हे तुमच्या गोठ्यामध्ये चालत राहील
ओके. हम्म. एकदा अभिजित हे पूर्ण एकदा फिरवून दाखवा ना या बाजूला साहेब, थोडं
म्हणजे ऑटोमॅटिक सेट होणार.
ऑटोमॅटिक.
थोडं पलीकडे.
तुमचे गोठ्यामध्ये समोर जनावर आलं,
दीडशे किलो दीडशे किलो शेणमध्ये किती जनावरांसाठी आहे?
हे साधारणपणे पाच जनावरांसाठी आहे,
ओके. आणि एक एक राऊंड जो गोठ्याचा आकार त्याच्यावर अवलंबून असणार आहे ते साहजिक आहे.
गोठ्याच्या आकारावरती अवलंबून आहे.
आणि तो पाच जनावरांचा दीडशे किलो शेण साधारणपणे दहा बाय दहाचा गोठा असेल तर किती मिनिटात करेल पिकअप?
एक तीन ते पाच मिनिटामध्ये.
फाईन, थांबूया या मुद्द्यावरती थांबूया, कारण मी असं म्हणतो की हे जे तंत्रज्ञान शेतीमध्ये येणं अपेक्षित होतं त्याला थोडा उशीर झाला आहे, पण जे चाललंय ते उत्तमच आहे. थांबूया.